नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत राहा एकदम. <clears throat> मी तुमचा मित्र गणेश बनसोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपलं चॅनल rajcorner cooking गाईड्समध्ये. तर आज आपण बनवणार आहोत संडे स्पेशल कांदे पोहे रेसिपी. असं तर एरवी कुणाला वेळ मिळत नाही आहे, सगळ्यांना घरी सकाळी ऑफिसला जायची घाई असते. सकाळी उठा, पटकन तयार व्हा, टिफिन घ्या आणि ऑफिसला निघा. तर संडे हा एक असा दिवस असतो ज्या दिवशी आपण आरामात उठू शकतो, नाश्ता करू शकतो. तर आज आपण बनवणार आहोत कांदे पोहे रेसिपी. तर चला मग आपण सुरुवात करूया कांदे पोहे रेसिपी बनवण्यासाठी. त्यासाठी आपण इथे घेतलेले आहे, तर या ठिकाणी आपण 250 ग्राम पोहे घेतलेले आहेत. त्याला एकदम चांगलं दोन पाण्याने चांगलं असं वॉश करून कोरडे करून घेतलेले आहेत. ठिकाणी आपण घेतलेला आहे 2 मीडियम साईजचे कांदे, त्यांना एकदम बारीक चॉप करून घेतलेला आहे. 10-12 कढीपत्त्याची पाने, एक दीड मूठ शेंगदाणे, एक थोडासा 3-4 पाकळ्या लसणाच्या आहेत, त्यांना आपलं चांगलं ठेचून घेतलेलं आहे. आणि एक 7-8 मिरच्या आहेत आपल्याकडे जरा हिरव्या मिरच्या कमी होत्या, म्हणजे कमी होत्या म्हणजे जे ऑलरेडी आणल्या होत्या त्या लाल झाल्या, तर आपण त्या घेतलेल्या आहेत 7 ते 8, त्यांना एकदम असं बारीक कट करून घेतलेलं आहे एकदम. आणि हे आहे फ्रेश कोथिंबीर, तिला आपण मस्त धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आणि हे आहे आपलं शेव, जे आपण पोहे बनवल्याच्या नंतर आपण पोहेंवरती टाकणार आहोत. तर आपण या ठिकाणी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण 1.5 चमचा तेल घेतलेलं आहे. तेल जे आहे चांगलं आपलं कडकडीत गरम झालेलं आहे. पोहे बनवताना कधीही तेलाचा वापर कमी करा, एकदम ऑइली पोहे खाऊ वाटत नाहीत. सुके सुके कोरडे असेल तरच ते खाण्यासाठी चांगले वाटतात. सगळ्यात सुरुवातीला आपण इथे शेंगदाणे तेलामध्ये टाकणार आहोत, कारण ते लवकर भाजत नाहीत. शेंगदाणे आपले चांगल्या प्रकारे आता भाजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये चिमूटभर जिरे टाकणार आहोत. चिमूटभर, जास्त नाही टाकायचे, चिमूटभर. मग यामध्ये कढीपत्ता टाकलाय, कढीपत्ता पण चांगला तडतडलाय आपला. आता आपण या ठिकाणी ॲड करणार आहोत कांदा.
आता आपण या ठिकाणी टाकणार आहोत हिरवी मिरची, बारीक ठेचलेला लसूण, एक वेगळी चव. त्याला पण चांगलं असं तेलात तडफडून घ्यायचं, कच्चं पण निघून जाण्यासाठी. मस्त सुगंध येतो कढीपत्ता टाकल्यावर, लसूण टाकल्यामुळे चांगलीच चव येते एकदम. आता आपण या ठिकाणी ॲड करणार आहोत अर्धा चमचा हळद. हळद ही जास्त नाही वापरायची, कमीच वापरायची ना, जास्त टाकलं तर काय त्याचा एकदम उगर वास येतो खाताना. सगळ्यात शेवटी आपण इथे मीठ ॲड करणार आहोत. मीठ जे आहे तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता, कमी किंवा जास्त. ज्याला जास्त आवडतं त्याने जास्त, मीठ तर शक्यतो कमीच खायचं, मीठ खाणं चांगलं नसतं, म्हणजे जास्त प्रमाणात.
तर मित्रांनो बघा, आपले पोहे बनवून रेडी आहेत. तर चला मग आता मी तुम्हाला हे सर्व करून दाखवतो एका प्लेटमध्ये आणि कसे झाले ते सांगतोय. आता आपण या ठिकाणी कोथिंबीर ॲड करणार आहोत. कांदे पोह्याची रेसिपी बनवून रेडी आहे. कांदे पोहे या ठिकाणी आता आपण त्याच्यावरती असे सेव टाकणार आहोत. थोडीशी हिरवी कोथिंबीर. तुम्हाला जर लिंबू आवडत असेल तर तुम्ही लिंबू टाकू शकता, ते ऑप्शनल आहे. कोणाकोणाला आंबट आवडत नाही. तुम्ही या ठिकाणी दही पण टाकू शकता, कोणाकोणाला दही टाकून पण आवडतं. तर सध्या आपल्याकडे दही नाही आहे, आपण लिंबू टाकतो. सुपर्ब झालेले आहेत एकदम मस्त. हॉटेलमध्ये खातो ना त्याच्यापेक्षा चांगलं आहे. घरी बनवलेलं कधीही चांगलं हॉटेलपेक्षा. तर तुम्हीही अशा प्रकारे बनवा मी सांगलेल्या पद्धतीने आणि मला कमेंट करून सांगा की तुमची रेसिपी कशी बनली. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला please like, share and subscribe करा आणि तुमच्या मित्रांनाही पाठवा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनला दाबायला विसरू नका. Thank you. Bye.